Excuse me, Gaurav More sir आलेत का?
Yes. ते बॉस आहेत, त्यांचं ऑफिस आहे, ते कधीही येतात.
अ, नाही, ॲक्च्युली मला त्यांनी बोलवलं होतं.
व्हाय?
अ, माझा जॉब ऑफर लेटर आहे, तर मी आज पहिला दिवस आहे माझा आज कंपनीचा.
You want a job?
Yes. हसायचं काय त्यात?
बसा, कळेल.
ओके. ते
Hello hello, no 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 no, कॅनडाची meeting cancel करा, तिकडे आपला लॉस आहे, मला अजिबात चालणार नाही.
बसा बसा.
ओके हांडे, you fired.
बर. Why sir?
माझ्या आधी डायलॉग का घेतलास?
Sir.
Company माझी आहे, पहिला डायलॉग मीच घेणार, आधी म्युझिक वाजणार मग मी डायलॉग घेणार. Okay, Next time लक्षात ठेवायचं.
Okay sir. Yes sir.
गौ
ओम <laughs> चल, तुला जॉब मिळाला, चल, डोंट वरी.
अरे गौ तू कमाल आहेस यार गौऱ्या, तुझे उपकार मी खरंच कधीच फेडू शक अरे अरे
अरे वाकू नको, अरे वाकू नको रे, ही तुझ्या कॉलेजमध्ये सवय अजून गेली नाही. नाही वाकायचं, अपना सर कभी झुकना नहीं चाहिए, लक्षात ठेव.
नाही, हा गौऱ्या.
शेर है तू, हा मेरा दोस्त है. ए बस बस, आता गुदमरतय, सोड. हा व्हेरी गुड.
अरे नाही यार, म्हणजे मी कॉलेजमध्ये कसं वागवलं यार तुला गौऱ्या. तू नापास व्हायचास, तू एकदम फालतू मुलगा होतास, मी हुशार होतो, मी तुला हाडतूड केली आहे यार कॉलेजमध्ये. कॉलेजमधनं तू ड्रॉपआउट झालास, मी इंजिनियर झालो, एम बी ए झालो, दोन वर्ष मी सगळ्या कंपनीजमध्ये जातोय, पण एक कंपनी मला जॉब देत नव्हती. आणि तू सगळं मागचं विसरून मला जॉब दिलास यार गौऱ्या, खरंच तुझे उपकार नाही रे फेडू शकत.
ओंक्या यार, उपकाराची भाषा नको करू, आपण दोस्त है यार.
नाही यार गौऱ्या, नाही यार.
अरे तू अपना दोस्त है, भगवान का दिया हुआ सब कुछ है अपने पास, दौलत है, शोहरत है, इज्जत है, सब कुछ है. तुला माहिती आहे का, वर्षाला अंदाजे वीस कोटीचं टर्नओव्हर आहे आपलं.
वीस?
वीस कोटी, दोनशे एम्प्लॉईज आपल्याकडे जॉबला आहेत.
काय सांगतोस काय?
मग अरे ओंक्या, तू लक्षात घे, बेडूक कायमस्वरूपी चिखलात राहत नाही, कधीतरी त्याचं कमळ होतच.
सॉ सॉरी गौऱ्या, पण दोन म्हणी मिक्स होत आहेत.
You fired.
नाही नाही नाही, it's okay.
Hande, Okay,
Yes sir.
नाही गौऱ्या, तू खूप तू खूप कमालच आहे, तू एवढा मोठा एंटरप्रेनर आहेस, तर मी काय.
बिझनेसमॅन आहे मी.
हा हा म्हणजे तू बोलशील तीच फिलॉसॉफी ना गौऱ्या.
या या
पण खरंच यार मला खरंच कळतच नाही यार, नाक्या नाक्यावर तू सायकलवरून बॉईल अंडी आणि चकली विकायचास, त्याचा एवढा मोठा बिझनेस कसा काय केलास तू? सिरियसली ट्वेंटी करोडचा टर्नओव्हर आहे.
या
ही युनिक आयडिया आली कशी तुझ्या डोक्यात?
सांगतो तुला. Hande, call all unit heads.
Yes sir. Okay sir.
Unit heads?
या म्हणजे आपल्याकडे चार युनिट हेड्स आहेत ना, प्रत्येकी पन्नास पन्नास जणांना सांभाळतो.
Okay okay.
ओके या आले.
ओ म्हणजे
<laughs> Hello everyone.
You are Gaurav More from Pada.
You are a Gaurav More from Powai Filter Pada. हे काय गौ
माझ्या कंपनीत गुड मॉर्निंग, हाय, हॅलो हे अजिबात चालत नाही. माझी कंपनी आहे, मी बोलणार हॅलो एव्हरीवन, तुम्ही बोलायचं
You are a Gaurav More from Powai Filter Pada. टणनननन.
गुड. ओ
जमलं.
या बस, तुला सांगतो कंपनी कशी सुरू केली. मोठी गोष्ट आहे त्याची.
हा, या.
काय झालं माहिती आहे ओंक्या, तुला तर माहित आहे, बारमध्ये जाऊन एसी मध्ये बसून दारू पिणारा हा खरा बेवडा नसतो.
हा, येस.
खरा बेवडा तोच असतो जो पुलाखाली, पाईपलाईनच्या बाजूला,
बर.
तुटलेल्या रिक्षात बसून रेडीमिक्स करत पितो तो खरा बेवडा असतो.
गल्ल्या गल्ल्यांमध्ये चालत चाल.
ते चालता चालता खिडकीच्या बाजूला बरं मावशी लाईट बंद करा म्हणून नाईन्टी मारणारा तो खरा बेवडा, तो खरा बेवडा.
Yes, exactly.
अरे बारमध्ये चकना मिळतो, वाईन शॉपच्या बाहेर उकडलेले अंडे मिळतात, सगळं मिळतात.
येस, शेंगदाणे वगैरे.
पण हे जे रिक्षामध्ये बसणारे, ब्रिजच्या खाली बसून पिणारे, ह्यांना चकना लागत नसेल का रे? खूप वर्षापूर्वीची गोष्ट नाहीये. मी फिल्टर पडत असाच रात्री तीन वाजता रिक्षात प्यायला बसलो होतो. इमोशन्स स्टॉप. माझा चकना संपला. मी सैरा वैरा झालो रे. मी रात्री तीन वाजता फिल्टर पडत, ए भाई भाई कोई चकना दे दे भाई, भाई आपके बच्चे लिए भाई थोड़ा चकना दो भाई.
गौऱ्या, गौऱ्या, पण
इमोशन्स स्टॉप.
तुला चकणा मिळाला का गौऱ्या?
नाही, शेवटी मी माझ्या हाताची नखं खाल्ली.
So sad, sir. Very sad.
आणि एवढं नाही, स्टॉप. शेवटी शेवटी मला कळलं की ह्याच्यातच काहीतरी रहस्य दडून लपलेलं आहे आणि मी आता शोध घेणार. मग मी काय केलं, मी एक नवीन कंपनी सुरू केली.
काय
Very good, very good. ओंक्या, मी नवीन कंपनी सुरू केली आणि ह्या कंपनीच्या जोरावरती आज मी एवढा मोठा मालक झालोय. कळतं का तुला? आपले वेगवेगळे स्टार्टअप आहेत ओंक्या.
काय सांगतोस काय?
होय, सगळा रिसर्च केलाय.
मग तू रिसर्च वगैरे केला होतास यासाठी?
आपली कंपनी, ए गायज, आपल्या कंपनीचं नाव काय आहे?
Chakna on the spot.
Very good. आणि आपल्या कंपनीचं टॅगलाईन आहे, दो सिप के बीच में चकना पोहोच जाएगा.
म्हणजे
दो सिप के बीच में चकना पोहोच जाएगा. ओंक्या, तुला माहिती नाही आहे. पहिला सिप संपला, दुसरा सिप मारायच्या अगोदर आपली कंपनी येणार, तिकडे त्यांना चकना देणार. नाही पोचलो तर पैसे परत.
अरे लॉस नाही होत का कंपनीला?
रिसर्च आहे, दाखवतो तुला. ये बस, एक ये पी, चल हळू, कोण बघते का बघ.
हा?
पहिला सिप मार, चल मी आहे. मार. ए लप, ए लपव, ए पाटील कोण आलं रे? पाटील मामा. थांब जरा वेळ, नंतर मारूया. चल मार मार मार, चल थांब थांब, पाटील मामा है. अरे मामा जाना, तेरे ज़्यादा समझ में आ रही है, लगता है पब्लिक नासिक जा रही है. चल तू इकडे चल, मार पटकन, इकडे इकडे चल, मार दुसरा सिप मार पटकन, मार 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 पटकन, मार मार मार. किती मिनिटं गेली?
पंधरा.
तेवढ्यात आपला माणूस येऊन चकना देणार नाही.
गौऱ्या, गौऱ्या, this is unbelievable, this is this is inhuman. हे नाहीये खरं, हे नाहीये खरं गौऱ्या, हे डोकं नाहीये. This is alien brain, this is alien brain Gaurya.
हे तर काहीच नाही.
नाही.
आपण क्रिएट अजून खूप मोठं काम केलेलं आहे आपण.
का?
आपण ई सायकल, ई बाईक्स आणि पीपी व्हॅन तयार केलेले आहेत.
P P P van, P P
PP van, ज्या ज्या रिक्षा असतात ना सडलेल्या, गंजलेल्या, खराब झालेल्या, त्या रिक्षा आपण घेतो, त्यांना मस्तपैकी पार्क करतो आणि जे असे रेडीमिक्स करून पिणार आहेत ना त्यांना त्याच्यामध्ये बसवतो.
हा
त्यांना फील आला पाहिजे की अरे आपण बरोबर जगे भेटले बाय. समजला? हे सगळं आपण करतो यार.
बात आहे यार गौऱ्या.
तर आजपासून तू माझा एम्प्लॉई आहेस. Okay ये
Thank thank you Gaurya, thank you Gaurya. मी तुला गौऱ्या म्हणणं चुकीचं आहे, सॉरी सगळ्यांसमोर. मी तुला गौरव सरच म्हणेन. I am sorry.
नाही नाही अरे तू माझा मित्र आहेस, तुम्हाला गौऱ्या म्हण, काय हरकत नाही.
नाही नाही नाही, अरे मी तुला कुठे रिस्पेक्ट देतोय, मी तुझ्या पोझिशनला रिस्पेक्ट देतोय ना. असं काय करतो बाहेर? मी तुला काही म्हणेन ना, गौऱ्या डुकरा, गौऱ्या भिकारी.
ऐक, तुम्हाला गौरव सरच म्हण. इथे बाहेर जगात कुठेही दिसलो तर गौरव सर म्हणायचं, कळलं? जब तक तू मुझे गौरव सर बोलेगा तेरी नौकरी टिकी रहेगी, याद रखना, ठीक है?
गौरव सर, गौरव सर, हां,
<laughs> चल, सॅलरीचं काम झालेलं आहे. आता मी तुझ्याशी जसं वागतोय तसं मी एम्प्लॉयशी वागू शकत नाही, कळलं काय?
येस येस,
पण त्यांच्यासमोर मी तुला काही पण बोलेल तर समजून घ्यायचं. ओके, चले.
ओके, हां.
Hi guys,
Hello
Hello sir.
energy energy.
Hello sir.
हे शिवाली आहे. <laughs> हे शिवाली, ए बेडूक तोंडे, मी तुला बोलतोय.
सर.
तू आपल्या कंपनीत कुठल्या पोझिशनला आहेस?
सर, इन्व्हेंटरी आणि सप्लाय चेन मॅनेजर आहे.
बरोबर आहे. तुला मी तीन महिन्यापूर्वी टार्गेट दिलं होतं की आपल्या अंड्यांचं टार्गेट दोन महिन्यामध्ये वाढलं पाहिजे. त्याचं काय झालं?
सर, ते ॲक्च्युली मी मी स्वतः दुकानात जाऊन पर्सनली भेट देते सर, पण मार्केटमध्ये ना नवीन बायर्स आले आहेत सर, त्याच्यामुळे ते त्याचं मार्जिन जास्त आहे ना, ते जास्त पैसे देऊन अंडी विकत घेत आहेत, आपल्याला नाही मिळत आहेत सर अंडी.
मग तू स्वतः अंडी घाल, कळलं काय?
सर कश
I want I want result. Okay, रडायचं नाही.
sir.
चल तिकडे जा ना, तर बेडूकुड्या मार.
सर, बेडूकुड्या
नकोय मग राजीनामा दे. हांडे
Yes sir.
नाही सर, मी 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 बेडूकुड्या मारते कटमध्ये सर.
गो, बेडूकुड्या मार, चाल. जमतील तशा मार, बेडूकुड्या मार. ह्या नागपुड्या झाल्या, बेडूकुड्या बेडूकुड्या. Very good.
गौरव, गौरव, अरे बर, बरोबर बोलते ती का?
हा काय
हे बघ, माझ्याकडे आयडिया आहे. आपण अशा दुकाना दुकानांमध्ये जाण्यापेक्षा डायरेक्ट आपण पोल्ट्री फार्मला जर आपण कॉन्टॅक्ट केला, त्यांच्याशी टायअप केलं तर बरं पडेल असं मला वाटतं.
ॲक्च्युली सर, ही चांगली आयडिया आहे.
आज तुला चांगला आहे जमतो का? बस. बिझनेस मला शिकवतेस, कळलं?
नाही सॉरी.
शांत बसायचं प्रिया. काय करायचं? शांत. ही प्रिया, तू कुठल्या पोझिशनला आहेस?
Senior data analyst.
Okay Priya, लय मोठा दगड आहे हा. मांजी पिक्चर मधला दगड हाच आहे. कोरला तर रोड होईल.
तुला मी काय सांगितलं होतं की दहा सेकंदामध्ये अंडी उकडली गेली पाहिजे, असं काहीतरी लिक्विड तयार कर. तू तयार केलंस?
हो सर, माझा रिसर्च चालू आहे, बट
काय रिसर्च चालू आहे? तीस तीस मिनिटं आपण अंडी उकडतोय, गॅस करतो बाप देतो काय? हा रड जरा काय बोललं तर कोंबडीच्या कुल्यासारखं तोंड करायचं, रडायचं.
sorry sir, sorry.
हा चल कोंबडी बन, चल
सर नको सर. सर
कोंबडी बन. हांडे Fire कोंबडी.
Yes sir. नाही सर. सर मला स्पॉन्डिलिसिसचा त्रास आहे सर.
मग मला अंडी लॉसीचा त्रास आहे. तू कोण थुकला? बेडूक कोण थुक? कोंबडी बनतेस की फायर.
म्हणते सर.
हे क्रांती रेडकरची कोंबडी झाली, तुझी कोंबडी
सर सर स्पॉन्डिलिसिस मध्ये अशीच कोंबडी होते सर.
गो.
सर सर तिला नका करायला लावू, हा हार्मफुल आहे तिच्यासाठी.
तू जरा शांत बस ना बाबा, हा बिझनेस आहे ना, आपल्या लॉस झाला तर आपण काय करणार?
अरे but they are our employees Gaurav.
ते मला सगळं माहिती आहे, पण करावं लागतं. ये इकडे, हे बघ, रसिका वेंगुर्लेकर, मंद पदक, मंद पदक. पर्स ओपन कर.
सर.
सर नाही, पर्स ओपन कर.
सर.
पर्स आता बघ, पर्स ओपन कर, पर्स पूर्ण ओपन कर, दाखव मला, बघू दे. हे नाही, ती बाजू. हा हे बघ, मूग डाळीची पाकिट. तू चोरून चोरून मूग डाळ खातेस?
नाही सर.
नाही सर, सीसीटीव्ही तुम्ही सगळं बघतो. तू आपल्या कंपनीची मूग डाळ खाल्लीस का? खाल्लीस का खाल्लीस?
सर
जेव्हा तू आपल्या कंपनीमध्ये आली बत्तीस किलोची होती, मूग डाळ खाऊन खाऊन चौसष्ट किलोची झालीस. हा, आमची मूग डाळ परत कर, कंपनीच्या बापाची नाही, कळलं काय?
सर तुम्ही चोर म्हणू नका सर. हेक्टिक डे असतो, रात्री भूक लागते, नाईट शिफ्ट मध्ये काय करावं सुचत नाही, मग मी काय करणार?
मग नवऱ्याला सांग, त्या सन्याला, कोरोना काळात तिथे आला होता ना केक घेऊन दमणला. माझी माऊ, माझी माऊ, माझी माऊ, माझी माऊ, माझी माऊ, माझी माऊ, माझी माऊ.
गौरव,
माऊ कुठे? चौथ्या फ्लोअरवरती अशी येते चालत चालत माऊ, अशी चालत येते माऊ अशी.
गौरव,
माझ्या कंपनीची मूग डाळ खातेस?
अरे गौरव ठीक,
नाही सर.
त्या नवऱ्याला सांग, तू काय फक्त कोरोना काळातलीच बायको आहेस का? हा, त्या सण्याला सांग मी असं बोललोय म्हणून, आणि डबा घेऊन याचा, कळलं काय?
गौरव,
माझी मूग डाळ मला आत्ताच्या आत्ता परत पाहिजे.
सर पण मी
अरे गौरव ठीक आहे ना यार. गौरव, चार मुगडाळीचं पाकिट खाल्ले तर काय फरक पडतोय आपल्या मोठ्या कंपनीला?
बिझनेस आहे, तू गप्पा बस, तुला कळत नाहीये.
सर पण मी चोर नाही.
गौऱ्या यार,
परत चोरशील मूग डाळ माझ्या कंपनीची?
गौऱ्या नकोस.
शांत बस, चल तिकडे जा आणि मूग डाळ बन, मूग डाळ बन, तिकडे जा.
मूग डाळ कसं बनायचं सर?
कसं बनायचं खाताना विचार नाही केला, खाल्लाच ना, गप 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 गप. चल मूग डाळ बन, चल.
तुला सणाला बघतो नंतर बरोबर मी.
गौरव,
मूग डाळ बन. अबे ही चणा डाळ झाली. मूग डाळ. ए हे बघा वाटाणा कुठलंच. ए कंटिन्यू. एक नंबर. हा हा कोंबडी फळाली. <laughs> हा बने. माझ्या कपाळावर काय लिहिलं वाच.
तू सांग ना सर, ते चुन्या पडल्यात कपाळावर, दिसत नाही सर का लिहिले.
चुन्या पडल्यास साड्या माझं कपाळ चुन्या पडायला. हा आठ्या म्हणतात त्याला, आठ्या. तू इकडे रे आठ्या, दोन मिनिटं इकडे.
सर सोडा सर.
हा नाही, कंट्रोल नाही.
गौरव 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 कंट्रोल. गौरव
तुला मी काय सांगितलं, तू कोण आहेस आपल्या कंपनीत? कोण आहेस?
रिस्क अनालिस्ट आहे सर.
बरोबर ना?
Yes sir.
मग जिकडे आपले सेल्स एक्झिक्युटिव्ह उभे राहतात, तुला काय काम दिलंय? पोलीस आले की त्यांना कळवायचं. हा काय करतो माहिती का? तिथे जातो, तिथे उभे असलेल्या बेवड्यांसोबत हा दारू पितो, त्यांच्यासमोर नाचतो आणि पैसे गोळा करतो. ते लोक ह्याला बघून शिट्टा मारतात, पोलीस येतात, आपल्या लोकांना घेऊन जातात. मग परत सायकल सोडवायला कंपनीला लॉस. ए you fired.
Sir असं करू नका सर. सर मी तुमच्या पाया पडतो सर, माझी बायका पोरं उघडी पडतील सर.
ह्या विनोदावर तू मर. You fire. अंडे
Yes sir.
Gaurav गौरव नको.
fired कर त्याला, सगळ्यांना फायर कर. निघा माझ्या कंपनीतून.
अरे गौरव
कंटिन्यू.
Please sir, please.
हा नाही पाहिजे मला माझ्या कंपनीत तुम्ही लोक.
गौरव काय करतोयस तू?
आवाज नाही आला पाहिजे, आवाज नाही. ओंक्या, आजपासून हे सगळं तू सांभाळायचं, लक्षात ठेव.
गौरव असं का करतोयस तू?
आजपासून तू सांभाळायचं. आणि तू जर लॉस केलास तर बेडूकुड्या, कोंबडी, मूगडाळ आणि फायर सगळं तुला करीन मी. Okay, go to your cabin.
ए झिपऱ्या,
नको ओंकार सर,
नको.
What did you say?
मी तुला झिपऱ्या म्हणालो.
Okay
झिपऱ्या.
चिपऱ्या.
ही हॅरॅसमेंट आहे गौऱ्या, हॅरॅसमेंट. तू या एम ए तिकडे जा, जा तिकडे.
ए फायर्ड.
ए जस्ट शट अप. तू या एम्प्लॉईज बरोबर हा असा अत्याचार नाही करू शकत गौऱ्या, कळलं? कळलं? तुझ्यासारखा असा निर्दयी बॉस असण्यापेक्षा ना मी लाथ मारतो तुझ्या जॉबवर, लाथ मारतो. आणि तुम्ही अरे असे नका राहू, उठा, आवाज चढवा जरा. अरे अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा मोठा गुन्हेगार असतो, लक्षात घ्या. अरे असं नका करू यार, तुमच्यात कॅलिबर आहे, तुमच्यात ताकद आहे, तुमच्यात डोकं आहे, वय आहे, टॅलेंट आहे, सगळं आहे, तुम्ही याला मात देऊ शकता. याच्या विरुद्ध उभे राहा. तुम्ही काय करताय? या ना, एकत्र या, मी आहे तुमच्या बरोबर. मी आपण नवीन कंपनी स्टार्ट करूया ना. मी मी मदत करेन तुम्हाला, मी सगळं करेन. मला मला कशाचीच गरज नाहीये. मेरी जरूरतें कम है इसलिए मेरे जमीर में दम है.
बच्चा है तू अभी तक बच्चा.
सर, मुझ में भी दम है.
होय? ओ लाखा, ईश्वर काका, भुरा, कचरा.
आता काय करशील रे?
हं. आता काय करशील? हा दे.
Yes sir.
यांचा लेटर बनव, यांना फायर कर. आता कळेल तुम्हाला. ओ Elizabeth.
Nice guys, nice. आपण आपली कंपनी बनवूया.
Yes sir.
चकना डिस्ट्रीब्युशन मध्ये आपली नंबर वन कंपनी असेल आणि आपली कॉम्पिटिटर असेल चकना ऑन the spot.
ओ
आपल्या कंपनीचं नाव असेल चकना जुबान पे. आणि आपलं ब्रीद वाक्य असेल, बॉटल खुलने से पहले चकना हाजिर. Who is with me? Yes. Hip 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 hip
Hurray!
Omkar sir Gaurav More.
जिंदाबाद! Hi hi.
Nagya, company सुरू करायला फायनान्स लागतो आणि फायनान्सर माझी मैत्रीण आहे. आता तू गेला. Hello hello Teju, Teju Gaurav बोलतोय.
Hello, बोल गौऱ्या.
तेजू, लवकरात लवकर आपल्या कंपनीत एक माणूस आपली कंपनी फोडायला निघाला आहे.
काय सांगतोय?
हो, लवकर ये.
आलेच.
हा हा माणूस आहे तो.
Hi ma'am, hello.
Wow, what's your name?
Raut, Omkar Raut. नाम तो सुना होगा.
काय dynamic personality. हा,
Thank you ma'am.
काय डायनामिक पर्सनॅलिटी? डायरिया झाल्यावर जसा माणूस दिसतो ना तशी पर्सनॅलिटी आहे.
अरे चेहऱ्यावर चाम बघ त्याच्या.
तेजू, चेहऱ्यावर माझ्या पण चार्म आहे.
तुझ्या चेहऱ्यावर जे आहे ना तो चाम नाही, घाम आहे.
Relax guys, relax.
तेजू, पण तुझ्या कंपनीचा फेस आहे ना मी.
आता मला फेसचा भेस बदलायचा आहे.
म्हणजे?
I have got a pink face.
Ma'am.
Pink pink face? पण एक मिनिट, तूच मला सोबत घेऊन जायची ना माझ्या खांद्यावरती हात टाकून मिटिंगला, मग?
मला पर्याय नव्हता रे गौऱ्या, आता मला पर्याय मिळालाय.
Ma'am, thank you.
Welcome on board.
I will not disappoint you ma'am.
Meet me in my cabin.
Ah, my pleasure.
<laughs>
मग मी काय करायचं?
Hande.
Yes ma'am.
Letter they.
Ready आहे मॅम.
लेटर रे ओ
रेडी आहे मॅम.
लेटर रेडी आहे?
येस.
पण लेटरवर सही लागते, ती कुठे आहे?
मी कधीच केली आहे. मला माहिती होतं हे कधी ना कधीतरी होणार आहे.
हिच्या सहीवर मला फायर केलंय?
Gaurya, you are fired.
Fire?
Thank you ma'am.
Guest म्हणून आलेल्या ऍक्टरच्या सहीवरती मला फायर करताय? कमाल आहे राव तुमची. वा तेजू, आलीस, सगळे बांबू काढून घेऊन गेलीस. काय करायचं तुमचं? बारा मिनिटात माझी बायको पळवता, आता बारा मिनिटात अख्खी कंपनी पळवली. बेकार क्रिएटिव्हिटी रे तुमची, बेकार क्रिएटिव्हिटी रे तुमची, क्रिएटिव्हिटी बेकार आहे रे, क्रिएटिव्हिटी बेकार आहे, एवढी बेकार क्रिएटिव्हिटी.